आमदार झाल्यानंतर पंकजा मुंडे पहिल्यांदाच मराठवाड्यात आल्या आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये पंकजा मुंडे यांनी माध्यमांशी देखील संवाद साधलाय. पंकजा मुंडे यांनी प्रकाश आंबेडकरांच्या यात्रेचं स्वागत केलं. या यात्रेकडे सकारात्मक दृष्टीनं मी पाहते असं पंकजा मुंडे म्हणाल्या. जरांगे यांनी केलेल्या टीकेवर प्रश्नही पंकजा मुंडे यांना विचारण्यात आला. हा प्रश्न विचारण्यात आल्यानंतर पंकजा मुंडे यांनी हात जोडून यावेळी उठल्या.
मला वाटतं एकदाच फक्त माझा दौरा झाला आणि पूर्ण महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांनी तर विधान परिषद जाहीर झाल्यावरच आनंदोत्सव साजरा केलेला आहे आणि आज मी माझ्या जिल्ह्यामध्ये जाते आहे पहिल्यांदा. तर मी सावरगाव भगवान भक्तीगड येथे बाबांचं दर्शन करेन, त्याच्यानंतर मी नारायणगडावर जाईन, त्याच्यानंतर बीड शहरातल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन करेन, त्यानंतर मी गोपीनाथ गडावर जाईन आणि परळी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं पूजन करून मग मी माझ्या घरी जाईन. या पूर्ण दौऱ्यामध्ये माझे सत्कार कोणी करू नये, माझ्यावर जे सी बीने फुलं उधळू नये आणि कुठल्याही प्रकारचा माझा असा उदो उदो करू नये अशी मी विनंती कार्यकर्त्यांना केली आहे. जे फुलं व्हायचे आहेत ती महामानव बाबासाहेब आंबेडकरांना, छत्रपती शिवरायांना, नारायणगडावर आणि भगवान भक्तीगडावर व्हा अशी मी विनंती केलेली आहे.
पण कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. काय कारण आहे की तुम्ही सत्कार घेत नाही आहात? ते हिरमुसले होऊ शकतात तुमच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते.
कारण
कारण काही ठिकाणी दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली, काही ठिकाणी पूर आले, त्यामुळे तुम्ही निर्णय घेतलाय का?
हे नाही बा, आपल्या राजकीय जीवनामध्ये सतत अशा परिस्थिती निर्माण होत असतात की माणसाला वाटतं की आपला सत्कार समारंभ याच्यात नको, परंतु माझ्या राजकीय जीवनामध्ये किंवा माझ्या मुंडे साहेबांच्या संस्कारामध्ये आपला वाढदिवस मोठा साजरा करणे, स्वतःचे सत्कार सोहळे करणे हे आम्हाला पहिल्यापासून फारसं मान्य नाही. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी तर होतच राहतात, ते मी त्यांचे जेव्हा त्यांना थोडी ढील द्यायची, लाड करायचे ते केलेलेच आहेत. मी विधान परिषद जाहीर झाल्यावर तीन चार दिवस माझ्या कार्यालयात कार्यकर्त्यांची प्रचंड मोठी रीघ होती, खूप आनंदोत्सव होता. आता आपल्याला पुढे एक मोठी जबाबदारी आणि काम करायचं आहे महायुतीचं सरकार आणण्यासाठी, त्यामुळे आत्ता सत्कार समारंभात वेळ न घालवता काम आपण करायला पाहिजे अशा भावनेने कार्यकर्त्यांना सांगितलं की भेटी घ्या पण सत्कार सोहळे नको.
तरी S C S T O B C बचाव आंदोलनासाठी प्रकाश आंबेडकर रॅली करतायत, हाके सुद्धा रॅली करतायत, याकडे कसं बघता तुम्ही?
मी याकडे सकारात्मकच दृष्टीने पाहते. प्रकाश आंबेडकर साहेब या जी रॅली करतात त्यांना मी शुभेच्छा देते, कारण शेवटी वंचितांच्या आवाजासाठी जर कोणी कार्यक्रम घेत असेल आणि त्याच्यामध्ये लोक जोडली जात असतील तर ती स्वागतार्ह गोष्ट आहे. आणि सगळेच करतायत, लक्ष्मणजी हाके देखील करतायत, त्यांच्या त्या उपोषणाला देखील तेव्हा मी भेट दिलेली आहे. माझं असं म्हणणं आहे की हे सगळे चळवळीतून एखादा मुद्दा घेऊन लोकांपर्यंत जात आहेत, पण आम्ही मी राजकीय व्यक्ती आहे, एका पक्षाची पदाधिकारी आहे, आता संवैधानिक पदावर राहिलेली आणि असलेली व्यक्ती, माझं परम कर्तव्य आहे की समाज एकमेकांसमोर न उभे राहता एकमेकांसोबत उभे राहावे. हे माझं राजकारणातलं ध्येय आहे किंवा मुंडे साहेबांनी त्या दिशेने मला राजकारणात आणलेलं आहे. तर हे जी व्यक्ती आहेत ही सर्व पण तेच करतायत की कुठेतरी इम्बॅलन्स होऊ नये, कुठेतरी वंचितांना वाटू नये की आमचा आवाज कोणी ऐकत नाही, तर त्यामुळे त्याचं स्वागतच आहे.
पण इम्बॅलन्स होऊ नये अशी तुमची भावना जरी असली तर इम्बॅलन्स झालाय असं तुम्ही मानताय का? कारण गावखेड्यामध्ये मराठा ओबीसी आणि मराठ्यांमध्ये जे काही वाद सुरू झालेले ते आणखी दृश्य स्वरूपात नाही, पण हे लवकर नाही मिटवलं गेलं तर पुढे चालून परिस्थिती अवघड होईल निवडणुकीची.
हे वाद करू नये असेच प्रयत्न महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारसरणीमध्ये अनेक वर्ष झाले आणि आता ते प्रयत्न अजून व्हायची गरज आहे, ते करायला पाहिजे असं मला वाटतं. कारण शेवटी एका घरामध्ये एका आईवडिलांना दोन लेकरं असले तर त्यांना त्या दोन्ही लेकरांना समान अगदी वागवता येताना एक बॅलन्स साधावा लागतो. तर हेच तर समाज आहे अख्खा, असंख्य जाती आहेत, असंख्य विचार आहेत, यांना एकत्र बांधण्यास.